नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, जो काही आपला PM किसानचा हप्ता आहे, तो PM किसानचा हप्ता कधी मिळणार? आता बहुतेक शेतकरी परत एकदा वाट बघायला लागले. म्हटलं चला एकदा सांगायचं की हा हप्ता कधी येईल. आणि त्या पद्धतीने 2-3 दिवसापूर्वीच मंत्र्यांकडून देखील सांगण्यात आलं होतं की जो काही PM किसानचा हप्ता आहे त्याला लागणाऱ्या जे काही अटी आणि शर्ती आहेत त्या कंप्लीट करा. मग हा जो काही हप्ता आहे त्यांच्या सांगण्याप्रमाणे कधीपर्यंत येईल ते आपण बघणार आहोत. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 24 एप्रिल रोजी जो काही 19वा हप्ता होता तो शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करण्यात आला होता. जो काही आता पुढचा हप्ता आहे 20 एप्रिल. आता प्रत्येक सगळ्यांनाच माहिती आहे, जनरल थिंक आहे, जनरल नाही, याच्यामध्ये मी काही जास्त R&D किंवा खूप काही मोठी माहिती नाही देणार आहे. 4 महिन्यांनी हा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतो. 2-2 हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतात. आणि आता मे हा अर्धा मे संपलेला आहे. आता पुढच्या 15 दिवसांमध्ये मे संपेल आणि जूनच्या सेकंड वीकपर्यंत जो काही PM किसानचा हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. हे तर झालं जनरल स्टेटमेंट. बट याच्याही आधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही शेतकऱ्यांचं eKYC किंवा ज्या शेतकऱ्यांची खातेफोड वगैरे झाली असेल, काही शेतकऱ्यांनी काही बापांनी आपली शेतकी आपल्या मुलांच्या नावावर केली असेल या 3-4 महिन्यामध्ये, तर त्या लोकांनी आपलं जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, जे काही फोडणी केली आहे, आपलं वाटणी केली आहे, त्या सगळ्यांना शेतकऱ्यांनी ते एकदा कागदपत्र जमा करणं महत्त्वाचं आहे. eKYC करणं गरजेचं आहे. जर खाते वाटप झाली असेल तर PM किसानसाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. हे सगळ्या गोष्टी करून घ्या आणि मग आपल्याला तो जो काही हप्ता आहे तो हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होईल. मित्रांनो, धन्यवाद.